कोल्हापूरमधून अतिशय हृदयद्रावक घटना समोर आलेली आहे. वयोवृद्ध आईच्या मृत्यूचा विरह सहन न झाल्याने छत्रपती संभाजीनगर येथील उच्चशिक्षित अविवाहित भावंडांनी शिवाजी विद्यापीठ परिसरातील राजाराम तलावात आपली जीवनयात्रा संपवली. परंतु जीवनयात्रा संपवण्याच्या अगोदर त्यांनी गरिबांना कशी मदत केली तेही पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम marathi newsला जरूर सबस्क्राईब करा. भूषण निळकंठ कुलकर्णी व भाग्यश्री निळकंठ कुलकर्णी अशी या दोघांची नावं आहेत. कस्टम व जी एस टी विभागात अधीक्षक पदावरून निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांनी विविध शाखेतून बावीस पदावर संपादन केलेल्या आपल्या भगिनीसह जीवनाचा शेवट करून घेतला. त्यांनी नोटमध्ये असं लिहिलं होतं की अत्यंत कष्टमय आणि हालाकीच्या परिस्थितीला सामोरे जाऊन आम्हा भावंडांचा सांभाळ केलेली आई पद्मजा निळकंठ कुलकर्णी हिचा मृत्यू झालेला आहे. आई ही आमच्या जीवनातील सर्वोच्च स्थान असल्याने तिच्या पश्चात आपण राहू शकत नाही. तिच्या मृत्यूचा मृत्यूचा विरह आम्ही सहन करू शकत नाही. आम्ही भावंडेही एकाच वेळी आईकडे जात आहोत. आमच्या मृत्यूला कोणीही जबाबदार धरू नये. भूषण व भाग्यश्री यांनी सोलापूर व पुणे जिल्ह्यातील पंधरा आदिवासी कुटुंबियांना आई पद्मजा यांच्या समर्थनार्थ घरे बांधून दिली. गोरगरीब मुलांच्या शिक्षणावर त्यांनी मोठा खर्च केला. सोलापूर जिल्ह्यात एका ठिकाणी मुलांसाठी हॉलही बांधून दिला. भूषण व ॲडव्होकेट भाग्यश्री महिन्यापूर्वी नाळे कॉलनीतील फ्लॅटमधून साळोखेर नगर येथे वास्तव्याला आले होते. आईच्या मृत्यूनंतर त्यांनी घरात स्वयंपाक करणेही बंद केले होते. वडापाव, मिसळ अशा पदार्थांवर त्यांची गुजारण सुरू होती. कोणाशीही त्यांचा संपर्क नव्हता की कोणाकडे त्यांची ये जा नव्हती. आईच्या मृत्यूचा विरह सहन न झालेल्या भूषण आणि ॲडव्होकेट भाग्यश्री यांनी बुधवारी राजाराम तलावात आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. अशा लोकांची समाजाला गरज आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत.